नमस्कार, आज आम्हाला जायचं होतं कोल्हापूरला. कोल्हापूरचा जाण्याचा मार्ग असा की आज आम्हाला युनिव्हर्सिटीला जायचं होतं. खडतर प्रवास करून आम्ही शेवटी युनिव्हर्सिटीला पोचलो. युनिव्हर्सिटी पोचल्या पोचल्या महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. युनिव्हर्सिटीचं कामावरून आम्हाला लागली होती भूक. घेतली मिसळ आणि मिसळवर मारला ताव. नाश्ता करून झाल्यावर आम्ही थांबलो लाल परीची वाट बघित. लाल परी का आली नाही, पण पांढरी परी आली. पांढऱ्या परीमध्ये बसून आम्ही तिकीट काढून निघालो बघा चंदगडकडे. जरा सेल्फी कॅमेरा ओपन केल्यावर आमचा डॉन तरी झोपला होता. जरा खिडकीतून बाहेर बघतो तर टॉपचा व्ह्यू पडला होता. पहिल्यांदा बघा इतक्या जवळ पवनचक्की बघितली. शेवटी गडहिंग्लजमध्ये येऊन पोचलो बघा. डेपोमध्ये गेलो तर डेपो तरी टॉप भरला होता, विषयच नाही हो. गडहिंग्लजमधून चंदगडकडे निघालो बघा. चंदगडमध्ये येऊन पोचलो बघा. चंदगड बस स्थानक बघून टॉपच वाढतोय हो, विषय नाही तर. तर म्हणत होता की चल वडापाव खाऊया. वडापावचा बुकना पडला बघा पाकच हो. वडापाव खाऊन आम्ही धरला बघा घरचा रस्ता. शेवटी घराकडे आलोच बघा. हा ब्लॉग इथेच संपला. ब्लॉग आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.